छत्रपती संभाजीनगरमध्ये शिक्षक संघटनांकडून शाळा बंद आंदोलन करण्यात आलं. टीईटी सक्तीच्या निर्णयाविरोधात शिक्षक संघटना आक्रमक झाली. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात शिक्षक संघटनानं पदाधिकारी आणि शिक्षक एकवटले. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सुमित पवार यांनी. बघूयात.
टीईटी विरोधात राज्यभरात शिक्षक वर्ग आक्रमक झाला असून आज छत्रपती संभाजीनगरातील क्रांती चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शिक्षकांच्या वतीने महामोर्चा काढण्यात आला. नेमका कुठल्या मागण्या आहेत आपण जाणून घेणार आहोत. शिक्षक वर्ग आहेत. सर, काय सांगेल, कुठल्या मागणीसाठी तुम्ही आज मोर्चा काढत आहात?
नमस्कार. सर्वप्रथम मी पुढारी लोक चॅनलचं मी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं त्यांनी शिक्षकांचे जी प्रश्न आहेत ती जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आपण आलात, त्याबद्दल परत एकदा मी अभिनंदन करतो. आणि महाराष्ट्र शासन यांच्याकडे शिक्षकांच्या अनेक अशा मागण्या आहेत, त्यापैकी प्रमुख अशी मागणी जी आहे ते म्हणजे टी ई टी शासनानं आणि सर्वोच्च न्यायालयानं जी कंपल्सरी केलेली आहे ती कुठेतरी पुनर्विचार करण्यात यावा, यासाठी सरकारकडे आम्ही सर्व शिक्षक संघटना, शिक्षक आमदार विक्रम काळे साहेब आणि पदवीधरचे आमदार सतीश चव्हाण यांच्या माध्यमातून या सर्व शिक्षक संघटनांना पाठिंबा देण्यात आला आहे. कुठलाही गट तट न ठेवता या ठिकाणी आम्ही सर्व शिक्षक एकत्रित येऊन टी ई टी आणि जुनी पेन्शन योजना शिक्षकांना लागू करण्यात यावी हे महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे आणि टी ई टीचा जो मुद्दा आहे तो रद्द करण्यात यावा अशी आम्ही या ठिकाणी सर्व शिक्षक संघटनेच्या माध्यमातून मागणी करत आहोत.
या सर्व भावना आहेत छत्रपती संभाजीनगर शिक्षकांच्या. टीईटी सक्ती विरोधात हे सगळे शिक्षक वर्ग हा रस्त्यावर उतरला असून कडकडून विरोध या ठिकाणी राज्यभरात या टीईटीला शिक्षकांकडून होताना बघायला मिळत आहे. Pudhari News मी सुमित पवार, छत्रपती संभाजीनगर.